MJ news 90 आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय थाय बॉक्सिंग चॅम्पियनशिप प्रो लीग महाबळेश्वर पाचगणी येथे दिनांक 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 दरम्यान यशस्वीरित्या संपन्न झाली. या स्पर्धेत देशभरातून सुमारे 400 ते 500 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आणि आपल्या उत्कृष्ट कौशल्याचे व दमदार कामगिरीचे सादरीकरण केले. या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत प्रथम क्रमांक महाराष्ट्र संघाने उत्कृष्ट क्रीडा प्रदर्शनासह पटकावला. द्वितीय क्रमांक छत्तीसगड संघाने मिळवला. तृतीय क्रमांक गुजरात संघाने प्राप्त केला. चतुर्थ क्रमांक कर्नाटक संघाने मिळवला. विजेत्या संघांना व खेळाडूंना भारतीय थाय बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष श्री पी. वाय. अत्तार सर, जनरल सेक्रेटरी इम्रान सर, उत्तर प्रदेश, तांत्रिक संचालक संतोष खैरनार सर, सोनावणे सर, PSI Satara जिल्हा, तसेच वन अधिकारी राहुल निक्कम सर यांच्या शुभ हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. महाराष्ट्र थाय बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष श्री विशाल माळी सर, सचिव श्री अजय खेडकर सर, वरिष्ठ उपाध्यक्ष श्री सागर कोळी सर, खजिनदार श्री गणेश मांढरे सर, पुणे विभाग प्रमुख श्री अमोल माने सर, मुंबई विभाग प्रमुख हरिओम चव्हाण सर यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केले. या चॅम्पियनशिपमध्ये पंच व रेफरी म्हणून श्री नजीम शेख सर, श्री अजय खेडकर सर, अरुणा हिवकर आणि शुभांगी साहरे यांनी उत्कृष्ट व निपक्ष कामगिरी बजावली. तसेच प्रो लीग रिंग फाईटमध्ये प्रो बेल्ट व 11,000 रुपयांचे रोख पारितोषिक बक्षिसांचे मानकरी ठरलेले पिंपरी चिंचवड परिसरातील विजयी खेळाडूंची नावे खालीलप्रमाणे: मुली सई धायगुडे, सना शेख, सायली गाढवे, शरयू म्हात्रे, श्रेया भोसुरे. मुले अमित कुमार, इसकी तेवर, आसिफ शेख, ओम पांढरकर, साहिल काळे, यासीर बागवान यांनी प्राप्त केली. या भव्य राष्ट्रीय स्पर्धेचे यशस्वी आयोजन श्री वजीर शेख व श्री रविराज गाढवे यांनी केले. त्यांच्या उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे ही स्पर्धा अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी ठरली. ही स्पर्धा भारतीय थाई बॉक्सिंगसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरून नवोदित खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर पुढे जाण्यासाठी
क्षणामध्ये खरं तर तो चितपट करत असतो आणि त्यासाठी भक्ती आणि शक्ती आणि त्याच्यामध्ये युक्ती, आपलं युक्तीचं योगदान खरं तर देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण व्यसनांपासून खरं तर काय राहिलं पाहिजे? दूर राहिलं पाहिजे. आणि एक छोटासा किस्सा सांगेल. एका कॉलेजवरती परवा लेक्चरला गेलो होतो.